शिशुपाल पटेल यांचा काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश होतोय. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहतो, शिशुपाल पटेल यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे आणि भाजपचे माजी खासदार आहेत हे पटेल, त्यांनी काँग्रेसमध्ये गेल्याची माहिती समोर येते. शिशुपाल पटेलांनी प्रफुल्ल पटेलांचा पराभव केला होता आणि त्यांना आता काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. थेट आपण लाईव्ह दृश्य तिथूनच पाहतोय. तर शिशुपाल पटेल यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्याची माहिती आहे आणि भाजपचे माजी खासदार पटेल हे आता काँग्रेसमध्ये गेलेले आहेत असं कळतंय.
नाना भाऊ पटोले महाराष्ट्र प्रदेश के congress के अध्यक्ष हैं. उनके नेतृत्व पर विश्वास रख के उनके हाथ मजबूत करने के लिए मैं आज congress पक्ष में प्रवेश किया हूं. धन्यवाद.
महाराष्ट्रामध्ये काही सिटिंग आमदार सुद्धा भाजपचे काँग्रेसच्या मार्गावर आहेत. ही एक सुरुवात आहे आणि केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरण, महाराष्ट्र हा बेरोजगारांचा महाराष्ट्र असा हा महाराष्ट्र निर्माण करण्यामध्ये भाजप आणि त्यांच्या सहयोगी पक्षांनी महाराष्ट्राला त्या पद्धतीचं भंगार करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. महिला महाराष्ट्रामध्ये सुरक्षित नाही, गरीब माणसाला जगणं मुश्किल झालेलं आहे. सगळीकडे महागाईचा जी आग आहे त्या आगीमुळे मोठ्या प्रमाणात भाजपचा खरा चेहरा जनतेच्या समोर जो आलेला आहे, त्यामुळे महाराष्ट्रावर प्रेम करणारा प्रत्येक राजकीय व्यक्ती त्याला असं वाटतं की काँग्रेसमध्येच महाराष्ट्र सुरक्षित राहू शकतो असा.
तर शिशुपाल पटेल यांनी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलाय आणि त्या पार्श्वभूमीवर nana patole बोलत होते.